मुंबईत राहणाऱ्या माझ्या चाकरमान्यांनो, गावी वरचेवर भेट देत राहा, आपल्या आईवडिलांना भेटा. तुम्ही पोरके होऊ नका, फार वाईट परिस्थिती आहे. तुमचे आई वडील तिथे वाट बघत असतात. ते जेवतही नाहीत. थोडीशी चहा, बिस्किट, बटर असं काही खाऊन दिवस ढकलत असतात, कारण आजारी आहेत ना ते. तर पोरके होऊ नका, वरचेवर गावी जात जा, आपल्या आई वडिलांना भेटा, भरपूर प्रेम करा. त्याच्यानंतर तुमच्याकडे कोण बघायला नाही आहे. तो एक धागा आहे जो तुम्हाला तुम्हाला तुमच्या सर्व कुटुंबियांना धरून ठेवतो. त्यांना जपा, प्रेम करा, माया द्या. एका आईला मी भेटलो गावी, अहो बिलगली, हंबरडा फोडला तिने, हंबरडा, माझी मुलं येत नाही तो. बघा, तुम्हाला सर्व सुख मिळतील, परंतु आई वडिलांचं प्रेम देणारं कोणच भेटणार नाहीये. आणि तुम्हाला जे सर्व काय मिळेल आई वडिलांच्या प्रेमाने मिळेल. त्यांच्याशिवाय तुमच्याबद्दल चांगले विचार, तुम्हाला पुढे नेण्याचे विचार दुसरा कोणी व्यक्ती करत नाहीये, लक्षात ठेवा. फार वाईट वाटलं मला त्यावेळेला, अजूनही तो आठवला दिवस की वाईट वाटतं. Thank you.